गावाकडे आज पण आपल्या रूढी परंपरा जपल्या जात्यात. लग्नाच्या आदल्या दिवशी गावातल्या सगळ्या सुवासनी एकत्र येऊन ह्यो मांडवाचा गारवा सोडत्यात बघा. दहीभाताचा गारवा मांडवाच्या भोवती टाकल्यावर आलेल्या प्रत्येक सुवासनीला आंबील आणि घुगऱ्या वाटत्यात. खरं तर पाच सुवासनी ह्यो गारवा सोडत्यात. मग त्यातली भाजी, भाकरी, झुणक्याची वडी, लाडू, केळी, पुरी हे गावातल्या आलेल्या सुवासनीसनी वाटलं जातं. गावाकडची अशी भारी व्हिडिओ फक्त आणि फक्त आपल्या चॅनलवर भेटतील, त्यामुळे अकाउंटला फॉलो करून ठेवा. गारवा सोडून झाल्यावर चार कळशा ठेवून त्याला दोरा गुंडळून कळस मांडत्यात. त्याचबरोबर आलेल्या पाहुण्यांचं मानपान पण करतात बघा. पाच फेऱ्या मारत कळसात पाणी आणि तांदूळ सोडलं जाते. व्हिडिओ हा अजून शेवटपर्यंत बघा. या परंपरा आजही जपल्या जात्यात. नवरदेवाला आंघोळ घालून हळद लावली जाते. एवढं सगळं झालं की बाशिंग बांधल्यावर सगळीजण एकमेकांनी हळद लावतात. यावेळची जी धांदल गडबड असत्या का नाही, ती बघण्याजोगी असत्या बघा. मला एवढी हळद लावलेली की माझं मला मीच ओळखत नव्हतो. ते झाल्यावर नवरदेवाबरोबर फोटो बिटो काढून घेतलो आणि नाचायला सुरुवात केली. कशी तर अशी. लवकरच आपण 1 लाख फॉलोअर्स कंप्लीट करायचं आहेत. व्हिडिओ आवडल्यास अकाउंटला फॉलो करा, व्हिडिओ लाईक करून शेअर करा.